नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर ढाबा स्टाईल झणझणीत अशी छोले मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 125 ग्रॅम म्हणजे जवळपास एक वाटी छोले रात्रभर 7 ते 8 तास भिजायला ठेवले होते. तर हे छोले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी, थोडंसं तेल आणि हळद टाकून आपण याला एक अर्धा तास तरी मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. तर चेक करूया अर्ध्या तासानंतर ना आपले छोले बघू शकता शिजलेले आहेत. तर हे छोले जे आहेत गॅस बंद करते, तर हे साईडला ठेवून घेऊया. तर आता मसाला करण्यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे. कढई पूर्णपणे गरम झालेली आहे. तर त्यामध्ये मी इथं मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे बारीक चिरून. तर कढईमध्ये सर्वात आधी तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये कांदा टाकून थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, मंद आचेवरतीच करायचं आहे. तर बघू शकता कांद्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर ना टोमॅटो ही 2 मिनटं आपण परतून घेऊया. तर यामध्येच आता जे आपलं अद्रक आणि लसूण आहे तेही टाकून घेत आहे आणि तेही मिक्स करून परतून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला हवा असेल तर खडे मसाल्यांचा वापर केला तरीही चालेल. तर हे सर्व काढून घेऊया मसाला. त्याच्यानंतर खोबरे टाकूया आणि हे भाजून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण शक्यतो तर कढई गरम असल्यामुळे तेलाचा वापर खोबरा भाजण्यासाठी करावा लागत नाही आहे. तर हे मसाला थंड करून घेऊया. तर या ठिकाणी मी इथं मसाला थंड करून अशा प्रकारे जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. तर कढई ठेवूया, याच्यामध्ये 2 चमचे तेल आणि आपलं जे वाटण आहे ते वाटण टाकूया. तर या ठिकाणी आपलं जे मसाल्याचं वाटण आहे ते जाडसरच ठेवायचं आहे, जेणेकरून भाजी जी आहे ते एकत्रित मिक्स होईल. जर तुम्ही खूप बारीक केलात तर भाजी खूपच पातळ वाटेल. तर त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकलेली आहे 2 तुकडे करून. तर मसाला बघू शकता मीडियम गॅस करून ह्याचा पूर्णपणे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, 2 चमचे मी इथं काळं तिखटाचा वापर करत आहे आणि थोडीशी हळद. तर त्यानंतरनं छोले मसाला घेतलेला आहे, जवळपास 1 चमचा छोले मसाल्याचा वापर केलेला आहे. खडे मसाल्यांचा वापर केला तरीही चालेल बारीक करून. तर या ठिकाणी माझ्याकडे कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मीठ टाकून बारीक केलेली पेस्ट होती, तर ती मी अर्धा चमचा टाकलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि एक अर्धा ग्लास तरी पाणी टाकून घेऊया. तर हे पण मिक्स करून घेऊया पाणी टाकून.
तर अशा प्रकारे मिक्स करून 1-2 मिनटं आता आपण झाकण ठेवून ह्याला उकळी आणणार आहोत. तर एकदम गॅस मंद आचेवरती ठेवायचं आहे. तर 2 मिनटं झालेले आहेत, बघू शकता आपली जी ग्रेव्ही आहे त्याला तेल सुटलेलं आहे आणि रंगही छान आलेला आहे. तर हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आपले जे छोले आहेत तर ते छोले टाकूया. तर इथं आपण एक्स्ट्राचे कोणतेही मसाल्यांचा वापर केला नाही, फक्त छोले मसाल्यांचा केला आहे, कारण आपण जे काही घरामध्ये अवेलेबल सामान असतं ते वापरूनच आपण इथं ढाबा स्टाईल छोले मसाला करत आहोत. तर यामध्ये मी 1 ग्लास आणखी पाणी टाकलेलं आहे. तर एक 10 ते 15 मिनटं आपण मंद आचेवरती याला उकळी आणू देणार आहोत. तर बघू शकता एक 10 मिनिटांनं परफेक्ट असे आपले छोले मसाला तयार आहे. अगदी झणझणीत साध्या सोप्या पद्धतीनं जे अवेलेबल सामान आहे त्याच्यामध्ये. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.